बाई, पोर लग्नावर आली, असं डोक्याला टेन्शन झाले. या माणसाला तर काय काळजी नाही. जाऊन बसला का तिकडच जाऊन बसतो, पण आईच्या जीवाला आहे ना व्याप इड. हा, त्याला वाटत नाही का पोर सरसुंदी झाली, आपल्या घरात एक रुपया नाहीये, शेतीचं काही भेटेल नाहीये. हा, मग आपण कुठं कर्ज काढावा, दोन पैसे घरात आणून ठेवावा. हा, तिचं लग्न करायला लागेल आज. पण मग काय नाही बाई, या माणसाला ना त्याचं काही नाही, नुसता खातो आणि हिंडतो. मला तर लय वैताग आलाय खरंच.
काय काय बडबड करते?
आले का?
शांत I I देवा.
कुठे गेले होते तुम्ही?
गेलो होतो.
हा,
गेलो होतो गावात.
का आला?
तर काय बता का सारखं तुझ्या जवळ बसतो का?
अहो, माझ्याजवळ नका बसू, पण तुमच्या डोक्याला आहे का काही टेन्शन?
मग
हा, का आपली पोर सरसुंदी झाली, तिचं लग्न करायचंय, काय आहे का डोक्यामध्ये तुमच्यावाल्या?
काय काय करू? अरे मग गंज कळते मला पण.
हा, गंज कळत असत तर तुम्ही असे बसले नसते.
पण आता आपल्याकडे जवळ रुपये तरी आहे का जवळ, तूच सांग.
मग रुपया नाही तर पोर तशीच ठेवायची का घरात?
मग तशी नाही ठेवता येणार आपण, काय काय ना कर्ज कुर्ज काढून काय ना करूनच टाकू लग्न.
हा, मग मग तुम्हाला कळत नाही का दोन पैसे घरात आणून ठेवावा?
अहो शिकती पोर, शिकू दे ना.
काय शिकती, एकदा वय होऊन गेल्यावर मग परत लय उठ्या लागत आहे बरं.
हा. अगं आधी आपल्याला तिला विचारावं लागल, लग्न करायचे का शिकायचे तुला, का कुठं तो काय आहे?
काय
हा पुरीला हा चालतं का?
बया, काय बोला त्या तुम्ही.
जर तिनं जर एखादा पोरगा तिथं जर प्रेम असेल कोणावर, तर मग तिनं जर तिकडे ठरवलं असेल लग्न तर
म्हणजे तिला विचारून लग्न करायचं? ती काय म्हणणार आहे, पोरीची जात काय म्हणणार आहे का मला लग्न लावून दे म्हणून?
अरे मग मानणार नाही, पण ते तिथं जर कुठं प्रेम असेल तर.
हा, काय नाही काय नाही, महापुरीचं काय प्रेम प्रेम नाही कुठं, माई पोर आहे ती. ती अशी तुमच्यावर नाही पडे इडं तिडं तोंड बुचकळायला.
हा का? नाही तुमच्यावर नाही पडेल तो, पण माहिती आहे ती.
इड डोकं नका लावू मा संग. अहो पण मी तिची आई आहे, मला माहिती आहे माई पोर कशी येते.
हा ना,
तोंड वर करून कोणच्या पोराकडे पाहत नाही ती.
बरं बरं आहे ना, करून टाकू बाई.
हा, मग
मग आता काय?
कॉलेज सुटलं का लगेच घरी येते आणि घरातच झोपून घेते, अभ्यास करते, पण दाट मग नाही तर हाय लोकांच्या पुरी सारख्या हिंडत राहते इकडं तिकडं.
हा हा ना,
ती बा आली.
काय नाही काय
आली का ग बाई?
बस.
हा.
हा,
आता सुटलं काय कॉलेज तो?
हा, आता सुटलं, लगेच घरी आली.
हा का?
कुठे फिरत नाही मी.
पुढंच नाही जात ती.
अरे
तुम्ही शेंगा खाताय काय?
हा, तो बापाला
हा मग ते मग बसले पुढेच आणि बसलं का आता काय?
शेंगा खायचं सोडून दुसरं काही सुचत नाही.
काय तू काय काय ना भूक लागली काय?
नाही, मला नाही खायचं. नाही, डबा दिला होता ना.
डबा नेलता का?
बरं मग मी काय म्हणते, तुमच्या ते लक्षात आलं का?
आज काय? काय?
ते पैशाचं नाही का?
हा, पैशाचं पावा लागेल थोडी, काय नको लाग तू.
काय लहान पोरावानी शेंगा खात बस, ते शेंगा लागत आहे कालवणाला, खाऊ नका.
शांती. बरं मी काय म्हणतो?
कशाला ग पैसे?
हा, ते तुला नाही माहिती का बस.
कशाला?
अगं तुझी मम्मी ना सारखी बाल डोकावर राहिली. ते म्हणते पुरीचं लग्न करून टाकू आपण.
का बरं?
बरं म्हटलं कर बाई, मग तिला विचारून घेऊ अगोदर.
मला नाही करायचं.
तो कुठं आहे का?
नाही, माझं कुठं नाही.
शाळात पोरा स्वरा संग कोणा?
नाही नाही.
नाही ना, तर अगोदर विचारून, आपण आई बाप आहे, विचारल्याने काही फरक पडत नाही.
हा,
आपण इकडं 5-6 लाख रुपये खर्च करायचे लग्नाला आणि आठ चार दिवस राहिले आणि लगेच निघून आली, मग काय करायचं?
कशी काय निघून येईल?
हे?
तुम्हाला म्हणले ती माई पोर आहे.
बरं बाई, नाही तसं काही?
नाही, माझं कुठं काही नाही.
खरं सांग बरं का.
अहो, मी कोणाकडे पाहत नाही नजर उचलून.
हे बघ, आता काय झालं माहिती का, आपल्याजवळ रुपये नाही, मग तो लग्न करायचं आमचं ठरलंय, तर 5-6 लाख रुपये खर्च लागेल का ग?
या बाय, या वर्षी ना बाई तो आम्ही करून टाकणार आहे.
हा.
हा, नाही नाही, शिकणं बिकणं आता बंद कर.
अगं, मला शिकायचं.
मला माहिती आहे तू लय हुशार आहे, दरवर्षी तो नंबर येतो शाळेमध्ये, लय हुशार आहे, पण नको आता आम्ही ना.
तू तिकडे जाऊन शिक वाटलं का ग?
हा, तिकडे जाऊन शिकवा.
शिकवतील का?
हा, मग शिकवतील ना.
एखादं पोर पाहून आहे ना आम्ही करून टाकीतो. तेच तो बापाला म्हणले पैसे पाय कुठं असतील तर, आपल्याकडं नाही एक रुपया.
हा.
मी करते लग्न, पण माझी का अट आहे.
काय?
मला मुलगा पाहायचंय.
हा, मग मुलगा तुला दाखवल्याशिवाय तर थोडं तर आम्ही करणार आहे का ग?
म्हणजे
त्याचा काही फोटो बिटो आहे का?
नाही नाही, फोटो नाही अजून, पण तुला फोटोही दाखवू आम्ही.
अगं पायल, आधी पोरगा येतो पाहायला, पोराचा फोटो दाखवेल तुला. आम्ही डायरेक्ट कसं काय करतो लग्न?
बर.
हा, काय काय बरोबर सांगते.
मग
मुलगा चांगला आहे ना?
अगं मुलगा भारी, त्याला फोटो टाक केले वाटतं का हो याच्यावर?
हा, हाय ते मा मोबाईल.
मी परत हा
अहो मा बहिणीनी पायल थळ आहे, ते लय भारी आहे.
हा हा.
हा, पोराला काय पाहता, असं चित्रावानी पोर आहे माहिती, आपली पोर तरी सावळी जराशी.
पण मला पोरगा आवडलाय. हो, लय भारी खरोखर पाहिजे. हा,
हा, असं गोरा गोरा हँडसम आहे एकदम.
एकदम भारी.
मग
आणि तोही ना ड्युटीला अमेरिकेला आहे, मग त्याचं कोणी ना आपण फोटो मागून घेऊ.
बाई. हा
हा, ए तो बहिणी फोन कर.
हा हा, त्याला काय एक मिनिटात पाठवील ते.
मला त्या पाहुण्याचे फोटो पाठव म्हणा मायाच्या व्हॉट्सअप. कर बरं फोन कर बरं.
हा, करते ना घरात, चला ना. तुम्हाला सांगितलं ते करा तेवढं, ते पैशाचं बंदोबस्त करा, खिशात नाही आणा बाजीराव म्हणा लगेच काय फोटो.
ए पण आता असं करावं लागेल, आपल्याला सावकार जावं लागेल, मग दोघायला जावं लागेल.
मला काल नाही का
नाही नाही, एकट्याला तू सावकार लय ये बरं का, पैसे द्यायला लय अवघड आहे.
काय आहे?
तू असली तर मग.
अहो तो कोणचा तुमच्या ओळखीचा सावकार? ओळखीचा सावकार आहे तो?
हा हा.
कोणचा तो?
हम्म.
नको गो बाई, मी नाही येणार त्या.
का?
हा, तुमच्या तुम्ही जा.
ते काय आपल्याला पैसे घ्यायचे त्याच्याकडून, आपल्याला काय त्याचं काय काय घ्यायचंय?
हो, त्याची नजर चांगली नाहीये.
आणि त्याला नजरेच काय करायचं आपल्याला? काय करायचंय?
तुम्हाला बायकोला तिकडे नेलंच पाहिजे का?
आज काय नवरा बायको आहे आपण, आज थोडं जरा ते पुरावा लागतो का?
अहो तो लय चावनाट आहे.
तो देणारच नाही तसा भाऊ बच्चे बायको नाही आली का? तो म्हणतो ना चावरट आहे.
हा म्हणून तुम्ही मला तिकडं नेताय.
मग आणि मग
बाई, काय माणूस आहे पाहिला का तो बाप? हा?
तू डोक्यात आहे का हो?
हा, काय म्हणजे ऐकलं ना, तुला पाहून पैसे दिले
अगं 5 लाख रुपये घ्यायचे सोपं आहे का? हा, तुला नुसतं पाहिलं नाही आता आपण गेलो, आपण दोघं उभं राहणार सावकाराशी बोला सपोज तू का असा पाहिजे किंवा मी तो का पाहतो असं, बरोबर ना?
हं. हं. हं.
मग तुला काय काय मुक्कामी राहायचं का त्याच्यावर?
तुम्ही त्या पैसा नवरा आहे ना, नवरा आहे ना, लोक दाखवून येता का?
हा हा, मग आपल्याला पैसे घ्यायचे त्याच्याकडून.
पाय बाय आता तो बाप.
लग्न करायला तिकडे पैसे नाही का जवळ?
आता कुठे पैसे?
मग राहू त्यांना लग्न.
मग वावर ऐकू का मग?
मी काय येणार नाही बाई सावकार.
मी का बाई वावर, पण तिला नको नेऊ.
शांती
अहो तुम्हाला सांगते, एवढा चावला ते मा मैत्रीण संग एकदा मी गेलो होते, ते चष्म्यातून पाहतो बाहेर.
कर.
हा हा, कोणाला सोडलं नाही त्याला.
अरे पोरी नाही सोडत.
अरे पाहते, अरे पाहिलं का काय होतंय? हा, मग लोकांना डोळे दाखवून घ्यायचे का?
म्हणजे पाहू द्या
तुम्ही सांगा.
बाई
हा, गावातले लोक पाहतच राहणार रे.
बाई, माझं तर डोकं चालत नाही.
दादा तुम्ही डोक्यात आहे का हो?
शांती बरं, त्यानं जर तुला का पाहिलं तुका झिजणार आहे का?
हं.
हा,
म्हणजे तुमची बायको तुम्हाला लोकांना दाखवायची.
अच्छा, मग गाव पाहत नाही का तुला? का पाहत नाही का ही बाबी बायको म्हणून? अरे माझीच बायको राहणार आहे ना.
अहो पैसे जर नाही दिले तर तो लगे डायरेक्ट घरी येतो आणि घुसतो घरात.
मग घरी आला तर मी आहे ना घरी. अरे मी आहे ना घरीच आहे ना, मी कुठे जाणार आहे?
आणि समजा तुम्ही जायला असले कुठं, तुम्ही का कुठं रानात आगाया मुताया जाती नाही तुम्ही?
ना- तो कडी लावून घ्यायची आतमध्ये.
हा
हा, तो मी घरीच राहत जाईल, घाबरू नको. हा, कुठे नाही जाणार मी.
बरं मग येऊच का?
हा, मग यावंच लागेल.
चाल बाय, आता पुरीच्या लग्नासाठी जातेच बाय मी.
ए पुरी, ए तू आता आवरतो रे, हात पाय धुवून फ्रेश होय. हा, मग तुला फोटो बिटो दाखवतो. आम्ही येतो सावकार पैसे घेऊन. हा, चल ए उठ.
पण हिला लांबच ठेवा बरं का, बाहेर ठेवून.
नाही ग हा.
हा मी लांब, हे मी तो बापाच्या मागं राहील मग तिकडे.
चल. बायको मावालीची का तिकडे लोकांची का? चल, पाहिलं ना काय होतं.
ए पुरी, तेवढे भांडे घासून घे घरात, आलोच आम्ही.
अगं शांती, अगं बाय चपला कुठे चपला?
हा अहो तुमच्या सकाळी आपला.
शांती पाय बाय हे असं ज्ञान गेलं आता काय.
या काय
चल. शांती, अगं आपण घरून निघालो पण त्या सावकारा फोन नाही केला.
हा तुम्हाला म्हणले ना घरीच फोन करा म्हणून.
अरे ते घरी आहे का नाही?
आहे का नाही? मग आता फोन लाविता का?
हा, फोनच लावून घेतो.
पहा बरं लावा.
चल.
तेच लावा.
हॅलो सावकार, हाय घरी काय बाहेर आहे? घरीच आहे का? बरं बरं, येऊ राहिले आम्ही नवरा बायको. हा, तुमचं काम आहे ना आमचं. येऊ का काय? बर, हा येतो. हे चल या मग. हाय घरीच आहे.
आहे ना,
हम्म.
चला. आहे बरं का इकडंच बस.
सावकार इकडंच बसतोय हो, गाडा काही. नमस्कार सावकार.
राम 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 राम. का हो?
काय नाही, हा सर तुमच्याकडे लागला लय तिथे येणं झालं नाही तर म्हणलं चला सावकारच करेल आपलं काम, आहे की नाही?
हा, बरोबर बरोबर. हा,
हा, पुरीचे लग्न करायचंय मामाला आता 2-3 दिवसाने.
कधी? बर बर, चालेल ना.
तर 5 लाख रुपये लागत होते. 5 लाख रुपये लागत होते.
बोला ना. 5 लाख?
हा, 2-3 दिवसाने.
कधी आहे लग्न? 2-3 दिवसांनी का? आणि बाई कोण आहे?
बायको आहे मामाले.
बायको आहे का?
हा
चालेल, बाई तर एक नंबर आहे.
काय म्हणले का?
नाही नाही, काय नाही म्हणत.
हा हा.
ते हिशोब करीत असेल ना.
हा.
हा, पैसे.
हा हा.
बरं मी काय म्हणतो, सुपारी अगोदर आहे ना?
हा बरं हा. सुपारी हा.
हा, मग 5 लाख लागत आहे, तर एक काम करतो ना, सुपारीला पहिले 50,000 घेऊन जा.
काय? बर.
4.5 लाख रुपये ना ते तुम्हाला फोन पे मारतो ना.
हा. कधी?
हा, चालेल ना.
कधी?
लग्नाच्या अगोदर 8 दिवस.
आधी का?
हा.
चालेल ना.
कारण एवढं कॅश नाही राहत ना आता पहिले सारखं.
हा नाही बरोबर हा.
हा, कारण कसं लग्नाचं काय म्हणून मी देतो, नाही तर मी आता हे ना फक्त दवाखाना आणि लग्न हे दोनच कामाला देतो. कारण आता आहे ना एक जणाने मला गांडा घातला, म्हणला मला आहे ना काशीला जायचंय, मी जत्राच्या नावाखाली पैसे घेऊन दिले आणि तो गोव्याला गेला हनीमून करायला.
हा का? हा. हा. हा तू आहे पहा आता.
हा, त्याच्यामुळं यायला पैसा पाणी नाही, पण आता तुमची बायको लय भारी आहे, त्याच्यामुळं तिच्या तोंडाकडे पाहून देतो.
काय म्हणते?
कुठं काय बोललो?
काही नाही, काही नाही.
हा?
काय नाही बोल, हिशोब चालू आहे माझा.
ते त्यांचा हिशोब चालू आहे वाटतं.
परत
हा
हा.
परत डबल हिशोब करते का?
हा.
सावकार आहे ना ते.
हा हा.
बरं मी काय म्हणतो, आता कॅश तुम्हाला 50 देतो, 4.5 लाख फोन पे मारतो.
द्या ना, द्या ना. हा मारा ना.
हा चालेल
फक्त सावकार 8 दिवस आधी फोन पे मारा बरं का, नाही तर भर लागणार तर आमची ना.
चालेल चालेल चालेल. हे घ्या मोजून, पुरा 50चा बंडल आहे.
हा.
पा
नीट मोजा बरं का, नीट मोजा.
पा कमी आहे का जास्त आहे पाहू द्या मला.
मोजा ना मग.
दर बाई तुमच्या हातात घ्या.
हा, किती सावकार? 50?
50,000 आहे ना पुरे, चेक करून घ्या.
अगं याच्यामुळे तुला सोबत आणलं पाय.
हा, तुम्हाला मोजता नाही येत का?
बरं मी काय म्हणतो, लग्नाला बोलव पण मग मला.
हा या.
हा चालेल,
बरोबर आहे हो.
संध्याकाळी या लागणार.
बर बर चालेल.
50 आहे बरं का.
आता राहू दे तो.
राहून दे.
रात्रीच आहे बा.
बरं बरं.
बर बर चालेल मग मला.
रात्रीच धरलं. लोक आहे ना दिवसा जेवती नाही.
हा चालेल, मला ॲड्रेस टाका, मी येतो तिकडं.
हा मी संध्याकाळी त्याला ठेवलंय.
हा बर बर चालेल, येईन मी सर.
बफे बफे जेवण आहे.
बफे ना, येतो मी संध्याकाळी, मला बफे लय आवडत.
हा, खाली बसून. खाली बसून काही उभे ना.
हा चालेल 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 चालेल.
दोन्ही प्रकारे बाक.
हा जसं असेल तसं मी करीन.
हा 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 चाल शांती.
हा या मग तुम्ही आता.
हा बरं, दिले बाई सावकाराने. हा.
हा, मग लय माझे सावकार आहे तो.
हा, आणि तू काय म्हणला ऐकलं नाही का तुम्ही?
काय बाई चांगली म्हणून पैसे देतोय म्हणून. हा पण म्हटलं आता, पण आता कसं आहे, आता आपल्याला पैशाची गरज आहे.
हा, तो असा म्हणत होता. हा, म्हणून मी म्हणले काही नाही काही नाही, जाऊ द्या, नाही तर त्याचंही ना मावच डोळा.
हा. जाऊ दे आता, आपल्याला आपल्याला आता पुरीचं लग्न होऊन जाऊ दे.
हा.
मग काही नाही, आपण दोघं राहू, घराच्या बाहेरच निघायचं दोघांना.
हा, नाही पण त्याची बाई बरं झालं बाई सावकाराने पैसे दिले.
दरवाजाच लावून घ्यायचा. बरं झालं मग.
मला तर ना मा डोक्यावरच वजच कमी झालं पा.
हम्म.
चला आता मा बहिणीला फोन लावते तिला म्हणा.
हा तो बघितला ना फोनला आई फोटो मागून घेते.
हा, पहिला फोटो टाक म्हणा.
पोराचे फोटो माग. तू आवरलं, तू तू इकडे काय पाहत राहत दिवस मागच.
हा हा. अहो मी पहिला मा बहिणीला फोन लावते थांब.
तू अगे तुला हात जड होतो का मावाला?
बाई तुमचं तर ना ते एक वेगळंच राहत.
हो.
हॅलो, हा ताई, अगं आमचं पैशाचं काम झालंय, तू त्या पोराचा फोटो टाक ना लवकर. मग तू 2-3 दिवस झाले म्हणून टाकीते टाकीते, टाक बरं आम्हाला पाहू दे पहिला लगेच ना. हा टाक टाक. बर लगेच टाकी ती एक मिनिटात.
हा, मग काय केलं ना तिला काही?
फोटो आला बरं का.
आला का?
हा पाहायला बरं.
ए पायल, पायल इकडे का फोटो पाहू घे, चाल.
फोटो पाय, चाल पोरा.
फोटो आले, चाल, फोटो आले, चाल. बरं झालं.
या बाय, पाहिलं का?
आला काय हँडसम पोरगा आहे हा?
एकदम जसा काही सलमान खानच आहे ना.
सलमान खानच दिसतो बाय.
हा, बॉडी बिडी पाहिली कशी?
पाय ए, पाय पायल पाय.
या पाय.
तुम्हाला ना हा?
हे मुलगा आहे का?
हा.
हा पाय किती हँडसम आहे हा?
बाई, मुलगा तर लई गोड आहे ग.
तू हिरो नाही का? कोणचा हो?
हा.
शाहरुख.
सलमान खान ना.
हा हा, सलमान खान सारखाच बाई.
बस.
बाई, तुला पटलं का ग?
हा ग, सलमान खान टाईप.
हं?
चांगला आहे तुला.
त्याची तब्येत बिब्येत किती छान आहे, पाहिलं?
ये बाय इकडेच पाहून घे बरं का.
हा, छान आहे, मला
हा.
हा हा, मग ते
पसंत आहे.
कस
अरे बाय बाप तो का वाईट करेल का पुरी, सांग.
पोर खुश झाली पण.
खुश आहे तू?
हा.
हा.
बस, तो फोन कर पाहिजे उद्या लगेच बोलून घे बरं. पोराला म्हणा लगेच घेऊन ये.
लगेच मी तिला आहे ना, ती लगेच येईल आता. तिला लगेच फोन करू का?
पोराला घेऊनच ये. हा.
डायरेक्ट पोरला घेऊन बोलू.
लगेच टाकू वर कुठं वाट पाहते कोणाची.
हॅलो, हा ताई, अगं ये म्हणत्या पोराला लगेच उद्या घेऊन ये पाहाला.
लगेच लगेच.
लगेच उरकून टाकायचे. हा, मग येते उद्या ना? हा हा, ये ये. हो, उद्या का येऊ राहिली ती पोरला घेऊन.
येऊ दे ना मग.
हा.
लगेच उरकून टाकू.
चालेल चालेल.
टायमच काच आपलं, कारण कसं आपल्या पुरीचं वय वय चाललंय, कुठं हातावर पस्ताव करते हा?
नाही नाही, मा अहो ते निघायचं द्या मांडवाळ्या देखत होऊन मग.
गेले मग कोणा मागे नेऊ, मग काय करायचं सांग. हा, आपली इज्जत नको जायला, सोपं नाही.
मग एक तर तुमचं वय झालं, तुमचा काही भरोसा नाही, कधी कधी गचाक हा.
सांग. नाही नाही, चाल गे.
चाल बाई, आता ना विचारते दाजी त्यांना काय तयारी झाली काय नाही लग्नाची. काय यांचे काही बाहेर तर दिसा नाही, कुठे गेले गड्या? ताई, दाजी आहे का घरी?
ते आली का ग?
काय रे?
काहीच आवाज नाही, काही नाही. मिळालं कुठे आहे काय आहे?
आहे ते दाजी.
अगं काय झालं, लाईट गेली,
हा
हा,
जेवता जेवता लाईट गेली, जेवतच होतो.
हा
हा,
तो दाजी लगेच हात धरून बसवलं, बस लाईट गेली काला काय करीत
बस म्हटलं गडीभर.
हा,
बसते.
हा
मी म्हणलं पाहुणे कुठं आली तयारी कुठं नाही.
हा का,
हा
आमच्या विठ्ठल सासूची,
लय लवकर आली तुम्ही पण.
हा, मग आता
त्यांच्या बहिणीची बहीण
हा.
मग
सासू आहे.
मग ते पोराचं फोटो पाहिलं बाई, एकदम मस्त आहे ग,
होय, पोरगा लय भारी झाले.
हा ना, मला जसं व्हॉट्सअपला आला ना मी
जसा सलमान खानच.
हा.
तसं त्याला पाठवून दिला.
हा, तो मैत्रिणी पाहिलं नाही पाहिलं, लय भारी फोटो आहे पण.
हा, तिनं पाहिलं. ते म्हणले घरी लय चांगलं आहे, नवरदेव लय चांगला आहे म्हणे.
हा हा ना,
हा
घरी दारी लय मोठा बंगला आहे त्याचा.
अमेरिकेला आहे पोरगा.
आणि मग फोटोवर वाटत नाही का तो ड्युटीवाला वाटतो, मोठा घरचा वाटतो.
हा हा, तब्येत बिब्येत चांगली पोराला,
मग तब्येत त्याची हाईट बीट किती मस्त आहे मग.
हा खरंच.
पण आम्हाला लय आवडला पुरीला,
हा
हिला दाखवला का?
तो पुरीला आवडला मग.
आवडलं ना?
हा.
बाई, तो पोर तर म्हणून मम्मी हिरोच.
तुझी मावशी काय तो वाटोळा करणार नाही.
नाही,
हा
हा, करेल तर चांगलाच करेल.
खुशच खुशच झाली ती पण माही पोरा.
हा ना.
तू आज सांग, मी फक्त फोटो पाहिले बर का, मी काही पोरग पाहिलं नाही असं.
हा हा, पण मी ना फक्त फोटो पाहिले बरं का, मी काही पोरग पाहिलं नाही.
मग तो त्याचं काहीच पाहिलं नाही.
नाही नाही, काहीच नाही. मी कशाला काही पाहू?
विचारपूस नाही केली का?
नाही.
अहो तिच्या मैत्रिणी तिला पाठवलं, तिची मैत्रीण काला खोटं बोलत तिच्या संग.
मग त्या मैत्रिणी पाहिलं त्याचं सगळं हिस्टेक वगैरे.
काय? हो, तिच्याकडे पाय आता ते
अच्छा.
ते.
शेजारीच राहायला म्हणे, आम्ही शेजारीच राहायला.
अगं मग तिला ठोकून टाकून घेतलं का?
म्हणजे हे काय बोलत आहे का दाजी असे?
अगं,
तो तुला माहिती आहे ना तुझ्या दाजींचा स्वभाव. चला घरामध्ये, नका चहा ठेवू दे तिला मला, चला.
आणि ते बाईला ठोकून टाकून घ्यायचं का?
हा
मग विचारू घ्यायचं.
मग तिला तुमच्याकडे पाठवावं लागेल मग.
ये मध्ये ये बस.
चला.
आपल्याला लय टाइम झाला एक तर.
हा ना,
आपण आलो हवेत उडून.
तरी टाइम झाला.
हा, एका लोकांना कळतं का?
नाही नाही, याला काय माहिती नाही. आणि इकडे ट्रॉफिक जाम राहते ना.
माहीत नका जाऊ, आवाज देऊ.
हा.
द्या आवाज द्या. त्याला कोणी दिसत ना. आहे.
आहे का कोणी घरात?
नमस्कार.
नमस्कार, या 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 या.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कोण झाले
आत्ताच.
मग
आता ते राहिले का?
हा.
आलो, उभेच आहे आम्ही.
ए बसायला आण पाहुणे.
हा
नाही नाही, बस बस अहो,
गोदड्या आण, गोदड्या
नाही नाही, हो,
बस.
गोदड्या आण, गोदड्या.
बसा बसा बसा.
काय नाही नाही हो.
अगं गोदड्या आण ना.
बसा.
अगोदर काय
काय म्हणते गोदाडी?
गोदडी नाही.
अमेरिकेवरून गेले ते गोदरी का अमेरिका.
हा, अगं आपण आता अमेरिकेला गोदड नसतील ना, मग आपल्या गोदड बसतील ना.
नाही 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 नाही, बसतो बसतो आम्ही, बसा.
आपण आता झोपायला का टाकल्या त्या?
अहो राहू द्या पाहुणे, हो राहू द्या.
हो.
अहो तुमच्या पाहुण्याच्या मांडीवर बस.
नाही नाही.
लग्नाला येले म्हणा आम्ही आता.
हॅलो.
काय नाही म्हणते लग्नाला यायला?
नाही नाही, ती कट झाला तो फोन.
हे ते पाहुणे होते, पोहोचले बुवा लग्नाच्या ठिकाणी असं बोललो होतो.
हा बरोबर. पोहोचले बरं पाहुण्याच्या घरी असं ना.
ते हा, अमेरिकेहून आलो आम्ही.
अहो लय लांब आहे, आम्ही हवेतून आलो.
हा, मग आता जवळ आहे का अमेरिका?
हम्म.
ते पोर आहे वाटतं
पोरले बरे बरं. हा.
त्यांना हवेतून कळान वाटतं.
त्या बाजूचं पोर आहे वाटतं.
हा, त्यांना हवे, त्यांना काही कळायचं नाही.
ते गोरं गोरं नाही का? हा
ते म्हणलेच नाही आपल्या हवेतून.
तिकडे ना दाड्या नाही करते.
हा नाही का?
तिकडे अमेरिकेला दाड्या नाही करते. नाही नाही.
हम्म.
तुम्ही जाऊन येले?
मग एकदा जाऊन येतो.
हा हा.
हा त्या.
कोणाचा फोन आला? कट करा फोन.
ए यार थांब गडी बर. हॅलो. हा आता आहे ना, तू संध्याकाळी ये जेवायला. हा आज हळद आहे. संध्याकाळी लग्नाला.
पाहिलं तयारी आहे बरं.
हम्म.
हळद बिळद.
फोन येऊ राहील पाहुण्याची.
हा ना,
कधी आहे काय?
हा आमची तयारी लगेच आहे.
आता मग लग्न म्हणलं रे येणारच आहे ना.
हा बरं मग मी काय करतो आता?
येणारच.
बरं तुम्ही काही घेणार का, काही खाणार आहे?
काय?
नाही आम्ही ना
आम्ही
काही घेणार आहे
नाही नाही.
काही खाणार नाही आता, नाही काही खाणार.
नाही ना?
पोराला नाव गाव विचारा पुरीला.
हम्म.
बरं नाव सांगा तुमचं पाहुणे.
पाहुणे नाव. किती शिक्षण झालं तुमचं?
दोन धोंडू कोंडू.
हा
अमेरिकेत आहे ना तुम्ही?
हा.
हा
अहो अमेरिका आम्ही सर्व्हिसला आहे.
सर्व्हिसला आहे ते, अमेरिकेचे नाही.
जन्म आमचा भारतातच आहे.
अमेरिकेला सर्व्हिसला आहे.
हा.
हम्म.
शिक्षण काय झालं तुमचं?
शिक्षण तसं आम्ही BA व्हायले.
शिक्षण चांगलं करेल ना.
BA होईल.
म्हणूनच अमेरिकेला गेले ना मग.
हा हा.
तुमच्या वाणी पहिले शिकले असेल ते शाळा वाळल्या असेल.
पोरगी कुठे?
हा पुरीला बोली त्याला लगेच.
मामा काय करतो तुमचा मामा?
ए पायल.
ए अरे थांब ए.
हा ती पोर आहे ना लय शिकेले.
मामा काय करतो तुमचा?
कितवी?
ती आता MBBS झाली ती.
MBBS म्हणजे काय?
अरे हे खेड्यातले आहे ना, म्हैस बांधता बांधता सुटले असं शिक्षणाच नाव आहे ते.
हम्म. असं आहे का? अच्छा आहे, मला वाटलं.
काय म्हणले का तुम्ही?
नाही ते म्हणले MBBS काय म्हणते, मी म्हणलं खेड्यातले ते वास ओरडत होतो ना मेलो.
हम्म.
हा
म्हैस बांधता बांधता सुटले बा असं म्हणणं आहे.
म्हणजे पेपर दिले त्यावेळेस.
हा,
हा अहो तसं नाही हो,
अगं
मग
MBBS म्हणजे डॉक्टर झाली ती, डॉक्टर.
डॉक्टर
डॉक्टर आहे
हा
मग काय तुला तपासायला कुठं जायचं कामच नाही ना.
या. मग नाही नाही, मग बाहेर जायचं कामच नाही.
घरी तपासून घ्यायचं पाहुणे रावळे सगळं आहे की नाही?
हा, सगळे सगळे.
आता आहे ना थोडं मॅडम.
ए, सावकार आला पाहिजे ना लग्नाला.
भया आलेच बाई, तुम्हाला म्हणले होते ना.
या सावकार, या या, बसा बसा.
राम राम राम.
या या सावकार या.
बरं झालं लवकर झाले टाइमशीर बरं का.
हम्म.
हा
पाहुणे आता झाले.
हा.
हा ना आता जरा.
म्हटलं मग आता लगेच सुरुवात करून देऊ.
लगेच सुपारी फोडायची आता.
हा ना?
हा हा, बरं मग मी काय म्हणतोय,
हा ना?
हा.
बरं आता जमले सगळे सावकार आले, मग आता त्याने पैसे आणले असतील, चला सुपारी
हा. हा.
आवरून मग परत घ्या आवरून चला.
फोडू. हा घ्या चला.
हा,
हा हा.
सुपारी फोडून घेऊ ना.
परत लवकर आवरलं तर मग.
ओ तुम्ही कुठे चालले?
काय?
तुम्ही काका, काका तुम्ही मागे सारखा.
हा याक सारखा ना.
मी नवरदेव आहे.
कोण?
काय तू?
मी नवरदेव आहे. हा?
ए दात पडे वय इकडं वय.
काय?
अच्छा.
तिला घेऊन जाईल.
ए पुरी का तोंडा.
25 लाख रुपये तुमच्या नावावर टाकेले.
अहो नवरदेव.
नाही नाही.
25 लाख? हा? अहो, तो माणूस म्हातारडा माणूस आहे, तुम्हाला काय अक्कल आहे का नाही? हा?
ए ठेकाडा.
चला, चला ना करा.
मग आता काय करू?
अहो ते म्हातारड्याने कुठं नेलं?
तो बहिणीचा आणला ठेपा. हा
अहो पण पोरीला घेऊन गेले ना, आता पोर कुठं सापडायची आपण?
फोटो मध्ये दाखवले आपल्याला याच्यामध्ये असा पोरगा, आणि तो दाखवला तर दात पड्या. तो आला जसा उठला तसा हात धरून घेऊन पळाला.
अरे देवा देवा. तोंड दाखवाय जागा राहिली नाही गावामध्ये.
हम्म आता कशी गंमत झाली.
आता तो सावकार तर तिथे दारात बसले, आता काय करायचं? तो पहिला म्हणशील पैसे टाक माये.
आईला काय खरं नाही रे.
हा बाई, मी तर जीवच देते इकडे जाऊन. आता काय
चाल दोघं जरा काहीतरी करू घरात. चाल आता दोघ जण.
काय काय करायचं? हा
मग आता कोण आहे आता आपल्याला तिसरं?
बाई सोन्यासारखं काय मा बहिणीने पाहून दिलं हे स्थळ, काय माहित बाई.
दोघंही फाशी घेऊ, दोघं एखादी. तुला तर लय आग.
हा
माय बाई माय बाई, तरी मी म्हटलं अगोदर ठोकून टाकून घेतला काय?
अहो मला वाटलं ते बाजूचं पोर आहे का काय, हिरो सारखं दिसत होत तो म्हातारडा, मला वाटतं त्याचा मामा आहे का काय.
अरे त्याचा बाचा बोचा असेल ना, हा मामा असेल त्याचा.
तो मागून म्हणतो मीच पोर आहे.
बरं बाबूराव, मी काय म्हणतो, माझी तारीख भरली बा का?
तरी बाई काय? ओ सावकार साहेब, बाबा तुम्ही पाहिले आता काय झालं परिस्थिती बाबा.
तुमच्या डोळ्यासमोरच्या गोष्टी.
काय सांगू तुम्हाला आता, बाई पोर ते म्हाताडं सगळं म्हाताडं घेऊन गेलो, तुम्ही पाहता.
अहो तुम्ही आतून पैसे घेतले असेल त्याच्याकडून जास्त, कस काय नाही ना असं राजरोज?
नाही हो, त्याच्या बरं त्याच्याकडून पैसे घेत होते, तुमच्या काल आला तो?
तुमच्याकडून कायला घेतले असते?
हा?
हा?
ते तर म्हणत होतो मी 25 लाख रोख दिले.
फोन कोणाचा आहे?
तुमचं कोणाचं वाजत पाय हो, नाही लय चाट मारली हो.
अहो एक रुपया नाही दिला आम्हाला.
हिच्या आईची एक आहे ना, हिच्या बहिणीनं घात केला.
ते मला माहिती नाही, मला पुढल्या महिन्यात पैसे लागतील.
हं?
येऊ का मी आता? पुढल्या महिन्यात मी मग घर सोडणार नाही, इकडंच मुक्कामी राहील.
म्हणजे तो काय माहिती आता बाई पोर गेली म्हणजे तुला बा बायको डोळा का तू बाय बायको घेऊन जाणार आहे का?
डोळा बिळा नाही, मला पैशाशी मतलब आहे मावाला.
बाय हा
अ सावकार, आम्ही तुमचे देऊन टाकू पैसे, पण फक्त घरी येऊ नका राहू आम्ही.
घरी आजबात यायचं रे भाऊ, घरी येऊच नको.
नाही असं नाही जमणार.
नाही रे भाऊ, नाही रे बाबा नाही. अरे भाऊ आम्ही दोघं नवरा बायको रे दोघं जर आम्हाला 2 दिवस
बरं ठीक आहे, मला माझे पैसे द्या, मला काय घेणं देणं नाही बस.
सावकार,
येतील तवा देऊ रे भाऊ, नको रे येऊ.
घेतील तर आता हा कोणता व्यवहार झाला?
तो मला का उपाशी मारितो काय बाबा आहे?
अहो आम्ही काहीतरी बंदोबस्त करतो.